मी बाबूराव रामा राक्षे, ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकर विचारवंत. आज सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आम्ही पिंपरखेड या सदराखाली कविता सादर करत आहे. कवितेचं नाव बाई शिकवी काना मात्रा. वाडा फुल्यांचा साफ सुथरा, जशी शाळेची जत्रा, तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. जगात पहिली संघमित्रा आमची माई ती सावित्रा, मुली शिकवीत होत्या सतरा सतरा बाई शिकवी काना मात्रा. मुली शिकवीत होत्या सतरा सतरा बाई शिकवी काना मात्रा. शोधा आई अ आईच्या चित्रा, भरवू मुळाक्षरांची जत्रा. शोधा अ अ आईच्या चित्रा, भरवू मुळाक्षरांची जत्रा. मग व्यंजने सतरा न बाई बाई शिकवी काना मात्रा. वाडा फुल्यांचा साफ सुथरा, जशी शाळेची जत्रा, तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. आमच्या माई त्या सावित्रा, आमच्या माई त्या सावित्रा, जगात पहिली संघमित्रा. आमच्या माई त्या सावित्रा, मुली शिकवीत होत्या सतरा सतरा बाई शिकवी काना मात्रा. मुली शिकवीत होत्या सतरा सतरा बाई शिकवी काना मात्रा. वाडा फुल्यांचा साफ सुथरा, जशी शाळेची जत्रा, तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. बारत्रिक छत्तीची जत्रा, मग मुळाक्षरे आहेत एकतीस अधिक सतरा. बारत्रिक छत्तीसची जत्रा, मुळाक्षरे आहेत एकतीस अधिक सतरा. आपल्या भारत मातेची जत्रा, बाई शिकवी काना मात्रा. आपल्या बारा मुळाक्षरांची जत्रा, बाई शिकवी काना मात्रा. मग बारा खडी उतरा, मग बारा खडी उतरा, कका कुकीची सुरुवात होता, कका कुकीची सुरुवात होता, मग कळेल काना मात्रा. शोधा शून्याच्या गुणसूत्रा, शोधा शून्याच्या गुणसूत्रा, एक ते नऊ अंक लिपी उतरा, एक ते नऊ अंक लिपी उतरा, एक ते नऊ अंक लिपी उतरा. वाडा फुल्यांचा साफसुतरा, जशी शाळेची जत्रा, तिथं भरली मुलींची शाळा शाळा बाई शिकवी काना मात्रा. गणितज्ञ भास्कराचार्य भारत मातेच्या सुपुत्रा, शोधी शून्याच्या सूत्रा, गणितज्ञ भारत मातेच्या सुपुत्रा, शोधी शून्याच्या गुणसूत्रा, मग अक्षराने झाले महात्मा आमच्या माई त्या सावित्रा. मग अक्षराने झाले महात्मा आमच्या माईच्या सावित्रा. श्री शिक्षणाचा रचला पाया मूळ विद्येच्या गुणसूत्रा. श्री शिक्षणाचा रचला पाया मूळ शिक्षणाच्या गुणसूत्रा. मुली शिकवित होत्या सतरा सतरा आमच्या माई त्या सावित्रा. वाडा फुल्यांचा साफसुत्रा जशी शाळेची जत्रा, तिथं भरली मुलींची शाळा शाळा, बाई शिकवी काना मात्रा.